नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. चातुर्मास म्हणजे काय? तर बघा, आषाढी एकादशीला लाखो भक्त पंढरपूरच्या विठुरायाला भेटायला जातात. या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं आणि इथूनच प्रारंभ होतो तो चातुर्मासचा. हा कालावधी 4 महिन्यांचा असतो. याच काळामध्ये सृष्टीचे पालन करता भगवान महाविष्णू योग निद्रेमध्ये जातात. याचे वर्णन आपल्याला पद्मपुराणमध्ये मिळते. या काळामध्ये भगवान महाविष्णूंचे व्रत, उपासना, नामस्मरण करणे खूप चांगले मानले जाते. तसेच या काळामध्ये विविध सण उत्सव असतात. श्रावणसारखा पवित्र महिना असतो जो की भगवान शिवांना समर्पित असतो, तो देखील चातुर्मासामध्येच असतो. स्कंदपुराण आपल्याला सांगत असतं की विष्णूंना शिव म्हणावे आणि शिवांना विष्णू मानावे. म्हणूनच भगवान महाविष्णू योग निद्रेत गेल्यावरती भगवान शिव आपलं पालन करतात असा अनेक विद्वानांचा समज आहे. आता या काळामध्ये 16 सोमवारांचे व्रत करावे, ते शक्य नसल्यास श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी उपवास करावा, शिवांचे ध्यान करावे, श्रीहरींचे ध्यान करावे. आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशीला सुरू झालेला हा चातुर्मास कार्तिक महिन्यातील शुक्ल एकादशीला संपतो, जो की या वर्षी आहे 6 जुलैपासून ते 2 नोव्हेंबरपर्यंत संपतोय. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.